नमस्कार मंडळी, जर तुमचं वय साठ वर्षांपेक्षा जास्त असेल तर तुमची सकाळची सवयच तुमच्यासाठी स्ट्रोकचा शांत आणि लपलेला धोका ठरू शकते. अनेक ज्येष्ठांना असं वाटतं की स्ट्रोक फक्त उच्च रक्तदाबामुळे किंवा कुटुंबात याचा इतिहास असल्यामुळे होतो, पण खरं कारण वेगळंच आहे. सकाळी तुम्ही काय पिता यावरही याचा मोठा परिणाम होतो. डॉक्टरांचा इशारा असा आहे की काही सामान्य वाटणारी सकाळची पेय रक्तगाठी तयार करू शकतात, अचानक रक्त रक्तदाब वाढवतात आणि मेंदूपर्यंत ऑक्सिजन पोहोचणं कमी करतात. हे सगळं मिळून स्ट्रोकसाठी एक गंभीर परिस्थिती तयार करतं. आणि यामधली खरी भीती म्हणजे या सवयी अगदी साधारण वाटतात, काही वेळा तर आरोग्यासाठी चांगल्या वाटतात, पण वयोवृद्ध शरीरासाठी त्या धोकादायक ठरतात. या व्हिडिओमध्ये आपण अशी पाच सकाळची पेय पाहणार आहोत, काही धोका वाढवणारी तर काही प्राण वाचवणारी, जी थेट तुमच्या मेंदूवर, रक्तवाहिन्यांवर आणि स्ट्रोकच्या शक्यतेवरती परिणाम करतात. तुम्हाला कळेल की कोणती पेय टाळायला हवीत, कोणती स्वीकारायला हवीत आणि एक अशी चूक जी तुमच्या स्ट्रोकचा धोका तीनपट वाढवू शकते. जर तुम्ही किंवा मग तुमचा कोणताही प्रिय व्यक्ती साठपेक्षा मोठा असेल तर हा व्हिडिओ दुर्लक्षित करणं धोकादायक आहे, कारण सकाळी घेतलेला एक चुकीचा घोट तुमचं आयुष्यच बदलू शकतो. म्हणूनच एक वही नक्की जवळ ठेवा, शेवटपर्यंत बघा आणि उद्यापासून चांगल्या सवयींची सुरुवात करा. सर्वात पहिली गोष्ट आहे साखर घातलेली थंड कॉफी. थंड कॉफी ऐकायला अगदी साधी वाटते, विशेषतः उन्हाळ्यामध्ये, पण त्यात फ्लेवर सिरप, गोड क्रीम किंवा मग बाजारात मिळणाऱ्या तयार ब्लेंड घातल्यावरती ती एक धोकादायक कॉफी बनते. अनेक वयोवृद्ध लोक सकाळी थंड कॉफी घेतात, त्यात साखर आणि कृत्रिम क्रीमसुद्धा घालतात, कारण वाटतं की ती सौम्य जाग येण्यासाठी मदत करते. पण खरं काय आहे, रक्तातील साखर ही झपाट्याने वाढते, रक्तवाहिन्या आकुंचन पावतात आणि हृदयावरती ताण येतो. संशोधन सांगतं की साखर आणि कॅफीन एकत्र घेतल्यावर रक्त घट्ट होतं आणि रक्तदाब चटकन वाढतो, विशेषतः सकाळच्या पहिल्या दोन तासांमध्ये. या सगळ्यामुळं तुमचं हृदय अधिक मेहनतीने काम करू लागतं आणि रक्तगाठी तयार होण्याचा धोका वाढतो, जो स्ट्रोकचा सुरुवातीचा इशारा असू शकतो. त्यातच फ्लेवर्ड क्रीम, लपलेले मीठही अनेकांना माहीत नसतं, ज्यामुळे हृदय आणि रक्तवाहिन्यांवर आणखी ताण येतो. जर थंड कॉफी तुमचं रोजचं सकाळचंच पेय असेल तर ती घरी बनवा. साखर नसलेलं कोल्ड ब्रू घ्या आणि थोडं बदामाचं दूध घाला. बाजारातून विकत घेतलेली फॅन्सी टॉपिंग असलेली कॉफी शक्यतो टाळा. हा बदल फार मोठा वाटणार नाही, पण तुमचं हृदय आणि मेंदू तुम्हाला त्यासाठी नक्की धन्यवाद देतील. वय वाढल्यानंतर आपल्या शरीरामध्ये सूज कमी ठेवणं आणि रक्तवाहिन्यांना मोकळं आणि लवचिक ठेवणं हे फार महत्त्वाचं असतं, पण गोड थंड कॉफी हे याचं उलट करतं. म्हणून आता शहाणं पर्याय निवडा. दुसरी गोष्ट आहे पॅकबंद फळांचा रस. फळांचा रस म्हटलं की तो आरोग्यदायी वाटतो, पण जेव्हा तो बाटलीत किंवा टेट्रा पॅकमध्ये येतो तेव्हा तो फक्त साखरेचा स्फोट ठरतो आणि वयस्कर लोकांसाठी तो फारच घातक ठरतो. बहुतांश पॅक बंद रस अगदी शंभर टक्के ज्यूस असं लिहिलेलं असलं तरीसुद्धा त्यातून फायबर पूर्ण काढलेलं असतं आणि त्यात नैसर्गिक आणि कृत्रिम साखर भरपूर असते. उपाशीपोटी असा रस प्यायल्यावर ती साखर थेट रक्तात जाते आणि ग्लुकोज झपाट्याने वाढतो. त्याचबरोबर रक्तदाबही अचानक चढतो. ही झपाट्या ही झपाट्याने होणारी वाढ हृदय आणि रक्तवाहिन्यांवर जोराचा ताण आणते आणि कालांतराने हृदयविकार किंवा स्ट्रोकचा धोका वाढतो. ऑरेंज ज्यूस, सफरचंदाचा रस, द्राक्षांचा रस हे सगळं दिसायला आरोग्यदायी वाटतं, पण फायबर नसल्यामुळे शरीरामध्ये त्याचा परिणाम खूप वेगाने होतो. जर तुम्हाला फळं खाण्याची सवय असेल तर संपूर्ण फळं पाण्यामध्ये ब्लेंड करा, त्यात चिया बिया घालून फायबर वाढवा किंवा मग त्याहून चांगलं म्हणजे फळ तसंच खा. आपल्या मेंदूला गरज असते संथ आणि स्थिर ऊर्जेची, अचानक साखरेच्या पुराची नाही. बाटलीतला रस टाळा आणि ताजं पाणी किंवा फळंच निवडा. हा छोटा बदल तुमच्या मेंदूचं आणि हृदयाचं आरोग्य सुरक्षित ठेवू शकतो. अनेक ज्येष्ठ व्यक्तींना वाटतं की डाएट सोडा किंवा मग झिरो शुगर पेय पिणं म्हणजे आरोग्यासाठी चांगला पर्याय, कारण यात साखर नसते. पण नवीन संशोधन असं सांगतं की कृत्रिम पेय काही वेळा जास्तच घातक ठरू शकतात. अशा पेयांमध्ये सुक्रोलोजसारखी रसायनं असतात जी शरीरामध्ये गोंधळ निर्माण करतात, तुमचं पचन बिघडवतात आणि खाण्याची इच्छासुद्धा वाढवतात आणि साखर नसली तरी इन्सुलिनचा स्तर वाढवतात. म्हणजे साखर नसतानाही तुमच्या मेंदूवर आणि रक्तवाहिन्यांवर यायचा तो ताण येतच असतो. ही कृत्रिम गोडी देणारी रसायने रक्ताच्या गाठी होण्याचा धोकासुद्धा वाढवतात, हृदयाच्या ठोकारात बिघाड करतात आणि अचानक रक्तदाब वाढण्याची शक्यता निर्माण करतात. विशेषतः वयस्कर लोकांमध्ये एका अभ्यासामध्ये असं दिसून आलं की ज्येष्ठ लोक दररोज डाएट सोडा घेतात त्यांना स्ट्रोक आणि स्मरणशक्ती कमी होण्याचा धोका लक्षणीयरित्या जास्त असतो. शिवाय ही पेय शरीरातील पाणी कमी करतात आणि जेव्हा शरीरामध्ये पाण्याची कमतरता होते तेव्हा रक्त जाडसर होतं आणि गाठ होण्याची शक्यतासुद्धा वाढत असते. मग अशा वेळी काय करावं? जर तुम्हाला थोडं फिजी म्हणजे फसफसलेलं पेय आवड आवडत असेल तर घरच्या घरी साधं स्पार्कलिंग पाणी घ्या, त्यात लिंबू पिळा किंवा मग थोडं क्रॅनबेरी रस टाका, हे अधिक सुरक्षित ठरेल. आता पुढचा धोका बघा कुठला आहे, एनर्जी ड्रिंक किंवा मग स्पोर्ट्स ड्रिंक. ही पेय जणू काही तुम्हाला फ्रेश आणि ऊर्जावान ठेवतात असं जाहिरातीमध्ये तरी दाखवलं जातं, पण खरं तर या वयामध्ये ती शरीराला हानी पोहोचवतात. अशा पेयांमध्ये खूप साखर, कॅफिन किंवा उत्तेजक घटक असतात जे हृदयाची धडधड वाढवतात, गतीमध्ये बिघाड करतात आणि रक्तदाब खूप वाढवतात. काही कंपन्यांच्या पेयांमध्ये गाराना किंवा मग टॉरिनसारखी रसायनं असतात जी वृद्ध हृदयासाठी अजिबात योग्य नाहीत.
स्पोर्ट्स ड्रिंकमध्ये कॅफिन कमी असलं तरी त्यात भरपूर मीठ म्हणजे सोडियम आणि कृत्रिम रंग असतात, जे रक्तवाहिन्यांचं आरोग्य बिघडवतात. वय साठपेक्षा जास्त असलेल्या व्यक्तींसाठी ही सगळी भेसळ शरीरामध्ये पाणी कमी करते, रक्ताभिसरण खराब करते आणि यामुळे स्ट्रोकचा धोका थेट वाढतो. तुमच्या मेंदूला कायमच एकसंध रक्तपुरवठा हवा असतो आणि हे पेय त्यात अडथळा आणतात. त्यामुळे हे पेय तुम्हाला ऊर्जा देण्याऐवजी अशक्तपणा, घसा खवखव आणि गाठी निर्माण करतात. जर सकाळी ऊर्जा हवीच असेल तर कोमट लिंबू पाणी घ्या. त्यात चिमूटभर हिमालयीन मीठ टाका. हे शरीरातलं इलेक्ट्रोलाइट्स बॅलन्स करतं आणि शरीरात शरीरावरती अनावश्यक ताणही येत नाही. ही बाजारात मिळणारी पेय वृद्ध लोकांसाठी बनलेलीच नसतात, विशेषतः हृदयासाठी तर अजिबातच नाही. त्यामुळे या रंगबिरंगी बाटल्यांना भुलू नका. खरी गरज आहे मेंदू आणि हृदय सुरक्षित ठेवण्याची आणि एनर्जी ड्रिंक्स त्यासाठी नाहीतच. सगळ्यात मोठी चूक आहे सकाळी पाणीच न पिणं. ही चूक खूप जण करतात आणि तू ती चूक होते अगदी दिवसाची सुरुवात होताच. झोपून उठल्यावर सात आठ तास पाणी न मिळाल्यामुळे शरीर कोरडं झालेलं असतं, रक्त जाडसर झालेलं असतं, मेंदूच्या पेशींना द्रव्याची तीव्र गरज असते आणि हृदयाला खूप खूप कष्ट घ्यावे लागतात घट्ट झालेल्या रक्तवाहिन्यांमधून रक्त ढकलण्यासाठी. सकाळी पाणी न पिणं म्हणजे जणू काही इंजिनामध्ये ऑइल न घालता गाडी चालवण्याचा प्रयत्न करणं. थेट बिघाड व्हायचा धोका. कधी ना कधी काहीतरी बिघडणारच. आणि ही एक चूक ती अनेक जण दररोज करतात, ती रक्ताच्या गाठी होण्याचा धोका तीनपट वाढवते. मेंदूपर्यंत ऑक्सिजन कमी पोहोचतो आणि स्ट्रोक होण्याची शक्यता खूपच वाढते. साठ वर्षावरील लोक याती यासाठी विशेषतः अधिक धोक्यात असतात, कारण वय जसं जसं वाढतं तसं तसं तहान लागण्याची जाणीव कमी होत जाते. त्यामुळे अनेकांना पाणी प्यावंसं वाटतच नाही. पण खरं तर याच वयामध्ये शरीराला पाण्याची सर्वाधिक गरज असते. सकाळी उठल्यावर चहा, कॉफी किंवा मग ज्यूस पिण्याआधी एक पूर्ण ग्लास कोमट पाणी पिऊन घ्या. बर्फ नाही, स्वादिष्ट काहीही नाही, फक्त साधं आणि शुद्ध पाणी. ही एक साधी सवय शरीरामध्ये साचलेली घाण पदार्थ बाहेर टाकते, रक्ताभिसरण सुरू करते आणि रक्तवाहिन्यासुद्धा सैल करते. हाच तो सुरुवातीचा घोट आहे जो तुमच्या हृदयाला आणि मेंदूला त्यांच्या कामासाठी आवश्यक असलेली ऊर्जा आणि ऑक्सिजन पोहोचवतो. ही यादीतील सर्वात महत्त्वाची सवय आहे जी रोज कुणाचा तरी प्राण वाचवते. म्हणूनच उद्याची सकाळ थोडी वेगळी ठेवा. स्वतःसाठी एक छोटा पण मोठा बदल करा. उठल्या उठल्या पाणी प्या, मग बाकी सगळं करा. आणि हेच आहे ते पाच सकाळचे सवयीचे प्रकार जे वयाच्या साठीनंतर शांतपणे तुमच्यावर स्ट्रोकचा धोका वाढवत असतात. लोक बहुतेक वेळा याकडे दुर्लक्ष करतात, पण खरी गोष्ट अशी आहे की फक्त तुम्ही काय खातात हे महत्त्वाचं नाही, तुम्ही काय पिता आणि काय पिणं टाळता हे त्याहून जास्त महत्त्वाचं आहे. अगदी एक छोटी चूक, जसं की पाणी विसरणं किंवा सकाळी चुकीचं पेय घेणं, तुमचं संपूर्ण आयुष्य उलथवून टाकू शकतं. पण चांगली बातमी अशी आहे की हे सगळं बदलणं तुमच्या हातात आहे, अगदी उद्याच्या सकाळपासूनच. एक छोटासा शहाणा बदल तुमचं हृदय सुरक्षित ठेवू शकतो, मेंदूला पोषण देऊ शकतो आणि स्ट्रोकचा धोका कमी करू शकतो. म्हणून आजपासूनच सजग व्हा.
कारण प्रतिबंध करणं हे उपचार करण्यापेक्षा नेहमीच चांगलं असतं. जर हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयोगी वाटत असेल तर तो तुमच्या जवळच्या माणसांना नक्की शेअर करा. कदाचित त्यांचंही आयुष्य वाचू शकेल. लक्षात ठेवा, ल सकाळी तुम्ही काय पिता याचा परिणाम तुमच्या आरोग्यावरती खूप मोठा असतो. म्हणूनच सुरक्षित राहा, भरपूर पाणी प्या आणि चांगल्या निर्णयांनी तुमचं हृदय आणि मेंदू बळकट ठेवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.